ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड पोलीस क्वार्टर्स मोजतायत अखेरची घटका, जुन्या क्वार्टर्सची देखभाल दुरुस्ती करणं गरजेचं, नवी कोरी इमारत वापराविना बंद. चंदगड पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी शासनाने व्यवस्था क्वार्टर्सद्वारे करण्यात आलेली आहे. मात्र पोलीस स्टेशन आणि क्वार्टर्स यामधील अंतर खूप असल्याने, शिवाय त्यांच्या फॅमिलीला या ठिकाणी शाळा आणि बाजारपेठ लांब पडत असल्याने कोणीही कर्मचारी क्वार्टर्समध्ये राहत नसल्याने पोलीस क्वार्टर्स ओस पडले असून अद्ययावत इमारत केवळ वापराविना बंद आहे. शिवाय याच क्वार्टर्समध्ये नवीन अपार्टमेंट बांधलेलं आहे, पण त्याचाही वापर होत नसल्याने या क्वार्टर्स कोणासाठी असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
चंदगड पोलीस आपल्या कुटुंबियांसाठी सोयीच्या दृष्टीने शहरामध्येच राहतात, कारण त्या ठिकाणी शाळा कॉलेज मुलांच्या दृष्टीने जवळ असून अनेक सुविधांची उपलब्धता शहरात असल्याने शहरासह व पोलीस स्टेशनपासून लांब असणाऱ्या क्वार्टर्सकडे राहण्यास पोलीस कर्मचाऱ्यांनी पाठ फिरवली आहे. सद्यस्थितीत पोलीस क्वार्टर्समध्ये भयान शांतता असून कोणीही कर्मचारी त्या ठिकाणी राहत नसल्याचे तिथल्या वास्तव्यावरून निदर्शनास येत आहे. झाडाझुडपांनी इमारती वेढल्या गेलेल्या आहेत. शिवाय पोलीस येथे राहतच नसतील तर नवी कोरी क्वार्टर्स कोणासाठी बांधली आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. सद्यस्थितीत आहे त्या इमारती सुस्थितीत ठेवण्यासाठी त्याची निगा राखणं गरजेचं आहे. नसेल तर या इमारतीचा वापर इतर शासकीय कार्यालयासाठी केल्यास इमारती सुस्थितीत राहतील, शिवाय शासनाचे लाखो रुपये वाचतील, अशा भावना येथून जाताना प्रत्येकाच्या मनात रेंगाळल्याशिवाय राहत नाहीत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.